या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहर अध्यक्ष वैभव गंगणे यांच्या वतीनं विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांना सोलापूर शहराच्या विकासाबाबत निवेदन सादर करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट सोशल मीडिया विभागाचे शहर अध्यक्ष वैभव गंगणे यांनी विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांची भेट घेऊन सोलापूरच्या तातडीच्या विकास प्रश्नांवर महत्त्वपूर्ण निवेदन सादर केलं. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासनानं ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड आणि कल्याण या शहरातून सोलापूरला पर्यटन वाढू शकतं. यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामार्फत एक्झिबिशन सेंटरचं आयोजन करून सोलापूरच्या व्यापाऱ्यांना मोठ्या शहरात आपली उत्पादनं सादर करण्याची संधी द्यावी, अशी मागणी करण्यात आली. सोलापुरातील उद्योगधंद्यांना चालना देण्यासाठी आपल्या स्तरावर विशेष प्रयत्न करण्याचं आवाहन वैभव गंगणे यांनी केलं.